इथं काय वातावरण तुमच्या इथं?
आता आव्हाड्यांचा तर जोर आहे.
बर.
आता बघू लोकांच्या मनात काय आहे ते नंतर कळेल थोडेफार दिवस. अजून थोडे दिवस.
पण जोर आवाडे इचलकरंजीमध्ये आता रणधुमाळी उठलेली आहे इलेक्शनची.
होय होय.
राहुल आवाडे साहेब आहेत भाजपकडून, मदन कारंडे आहेत तुतारी.
हां हां. होय होय.
काय वाटतं इचलकरंजीत ह्यावेळी काय वातावरण असेल?
वातावरण आवाडे साहेबांचंच आहे.
यावेळी राजकीय क्षेत्रातली दिवाळी कोण साजरी करेल असं वाटतं 23 तारखेला?
BJP.
बीजेपीच करेल वातावरण.
चर्चा काय, राहुल आवाडेंचं आहे.
चर्चा राहुल आवाडेंची आहे. तुम्हाला काय वाटतं?
राहुल आवाड्यांची चर्चा.
राहुल आवाडेंची आहे चर्चा असते लोकांच्या जरा.
चर्चा पण यायला पाहिजे, आवडत यायला पाहिजे. इच्छित जेव्हा आवडत दुसरं कोण नाही.
नमस्कार, माझं नाव अभिजित ताडे.
आपलं नाव काय करताय आपण?
माझं बॅगचं दुकान आहे.
बॅगचं दुकान आहे. कसं काय धंदा?
हा, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे. यंदाची दिवाळी बरी आहे?
हाय, बरे आहे, बरे आहे, बरे आहे.
बर, मला आता एक सांगा की या ठिकाणी आता इलेक्शनचं वातावरण तापायला लागलेलं आहे. इकडे थंडी पडायला लागली असेल तरी इकडे वातावरण तापायला लागले. काय आहे तुमच्या इचलकरंजी मतदारसंघात कुणाचं चर्चा आहे?
येणार तर आवाडेच येतील असं माझा तर अंदाज आहे.
बर,
आणि आवाड्यांचा जनसंपर्क खूप मोठा आहे
हा,
आणि आवाडे परिवारानं इच्छांसाठी भरपूर वस्त्र उद्योगासाठी वगैरे योगदान त्यांचं आहे आणि राजकीय वारसा पण त्यांना लाभलेला आहे की जर उद्या जरी निवडून आले तर उद्या म्हणजे भविष्यात त्यांना म्हणजे आजाकडून वडिलांच्याकडून त्यांना ते मार्गदर्शन वेळोवेळी मिळणार असं माझं मत.
बरोबर, हा, त्यामुळं आवाडे साहेबची आता इथं चर्चा.
हा, येतील येतील येतील.
नमस्कार,
नमस्ते.
धंदा कसं काय?
हाय, बरं आहे.
आता थंडी पडायला लागणार त्यामुळे जरा जरा कमी येईल.
होय.
यंदाची दिवाळी कशी काय?
आहे, बरी झाली.
बरी झाली. लाडकी बहीण काय म्हणते?
लाडकी बहीण आहे काय, आहेत की खुश आहेत.
खुश आहे? तेच म्हणायला, लाडक्या बहिणी खुश आहे.
होय.
मला सांगा आता, लाडक्या बहिणी खुश आहेत तर त्याचा काय परिणाम इलेक्शनवर होईल काय?
होईल की थोडाफार होणार.
थोडाफार होणार. इथं काय वातावरण तुमच्या इथं?
आता आव्हाड्यांचा तर जोर आहे.
बर,
आता बघू लोकांच्या मनात काय आहे ते नंतर कळेल थोडेफार दिवस. अजून थोडे दिवस.
पण जोर आवाडे साहेबांनी धरलाय
हाय, जोर आहे.
त्याच्यामुळे वाटतं इथं आवाडे साहेबांची आहे. ठीक आहे, बघूया येणाऱ्या निवडणुकीत 23 तारखेला आपल्याला कळेल की जरी जोर कुणी धरलाय तर त्याचा निकालात किती परिणाम होतोय तर आपल्याला बघणं गरजेचं आहे. तोपर्यंत बघत राहा Bol Bindhast डिजिटल.
साहेब नमस्कार. नमस्कार.
तुम्ही इथं इचलकरंजीच काय करताय आपण?
होय होय. नाही, बिझनेस आहे.
बिझनेस आहे. यंदाची दिवाळी कशी काय? इतर दिवाळी आणि यंदाची दिवाळीत काय फरक होता?
आता दिवाळी आता रोज सारखीच आहे, असा काय फरक काय वाटला नाही आम्हाला असं.
तुम्हाला काय फरक वाटला नाही?
होय होय.
मी म्हटलं जरा असं आता लाडक्या बहिणींना पैसे मिळाले त्यामुळं सगळीकडे
ते लाटके म्हणा, आता आम्ही व्यापारी वर्ग आहे, आम्हाला काय आलं नाही पैसे असं.
काय <laughs> तुम्हाला काय आलं नाही, काय अडचण नाही.
होय.
बरं आता बरोबर आहे, तुम्ही आहे, काय अडचण नाही, ज्यांनी आहे त्यांनी केले चालेल, त्याचा फायदा होईल.
आणि आम्ही अप्लाय पण केलं नाही असं आहे त्यासाठी. होय. ते गरिबांचा हक्क गरिबांसाठी राहायला पाहिजे. होय होय
मला आता फक्त एक सांगा, इचलकरंजीमध्ये आता रणधुमाळी उठलेली आहे इलेक्शनची.
होय होय.
राहुल आवाडे साहेब आहेत भाजपकडून, मदन कारंडे आहेत तुतारी.
हां हां. होय होय.
काय वाटतं इचलकरंजीत ह्यावेळी काय वातावरण असेल?
वातावरण आवाडे साहेबांचंच आहे असं वाटतंय मला तर.
आवाडे साहेबांचंच आहे आता दिसतंय चित्र
आणि आम्ही जरा BJP समर्थक पण आहे ओपनली.
बीजेपीचं, बरोबर आहे.
<laughs> मोदीजी, आम्हाला मोदीजी पाहिजेच.
मोदीजींचं तिकडे सांगता पाहिजेत. आता इथं मोदीजी तिकडे आलेलीच आहेत केंद्रात.
होय, केंद्रात आहे आणि स्टेटमध्ये परत तेच पाहिजे.
महायुतीच पाहिजे आपल्याला.
हा, बीजेपीच पाहिजे.
बीजेपी पाहिजे. त्यामुळे इथं बीजेपीची सीट राहुल आवाडेंचं हे केलेलं.
होय, आवडे साहेबांचा पाठिंबा, पाठिंबा.
पाठिंबा आहे तुम्हाला. काय वाटतं ताई तुम्हाला?
मराठी नहीं आती.
कौन आ सकता है इधर? कल शाह साहब आए थे बीजेपी के समर्थन में.
हाँ.
शाह साहब की मीटिंग हुई थी यहाँ पे. तो यहाँ पे कौन बीजेपी आएगी या कौन सा पक्ष आएगा, क्या लगता है आपको?
बीजेपी.
बीजेपी लगता है आपको? अच्छी बात है. दुकानदारांना विचारूया आपण, त्यांचं काय म्हणणं आहे. त्यांच्या चेहऱ्यावर हास्य आहे. दिवाळी चांगली गेलेली दिसते हा. काय दिवाळी कशी काय यंदाची?
आहे बरे.
बरी आहे. त्यावेळी राजकीय क्षेत्रातली दिवाळी कोण साजरी करेल असं वाटतं 23 तारखेला?
बीजेपी.
बीजेपीच करेल. वातावरण आहे त्याचं, चर्चा सुरू आहे. काय अडचण नाही. यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी आपण बघितलं काही लोकांचं की बीजेपीचंच वातावरण आहे आणि राहुल आवाडेंना पोषक वातावरण आहे. त्यामुळे राहुल आवाडे साहेब नक्कीच या ठिकाणी निवडून येतील असा आशावाद आहे. चला तर बघूया. काय आपण गॅरेज
होय, गॅरेज काम.
कसं काय धंदा सुरू आहे?
हाय, चालू आहे की.
चालतंय का व्यवस्थित?
हो, हाय, चालते.
यंदाची दिवाळी कशी गेली?
हा.
यंदाची दिवाळी कशी गेली?
हो, एकदम व्यवस्थित गेली.
एक दिवाळी व्यवस्थित गेलेली आहे.
हो.
आता मला फक्त एक सांगा की आता दिवाळीचे फटाके फुटून झालेले आहेत, इलेक्शनचे प्रचाराचे फटाके सगळीकडे आता सुरू आहेत.
झालेले आहे. सुरू आहे, बरोबर आहे.
इचलकरंजी मतदारसंघातून ह्यावेळी कुणाची दिवाळी साजरी होईल असं वाटतं?
साजरी
लोकांचा ह्याच्यावर आहे.
तरी पण काय वाटतंय, कल कुणाकडे आहे, चर्चा कुणाची आहे?
चर्चा काय, राहुल आवाडेंच आहे.
चर्चा राहुल आवाडेंची आहे. तुम्हाला काय वाटतं?
राहुल आवाड्यांची चर्चा.
राहुल आवाडेंची आहे. आपल्या इथं काही युवक थांबलेले आहेत आणि तरुण युवा वर्ग आहे, त्यांचं काय नेमकं मत आहे इलेक्शन विषयी विचारूया. नाव काय मित्रा?
रोहन शेळके.
रोहन रोहन, मतदान आहे का?
शेळके. मतदान आहे.
मतदान आता गेल्या वेळी लोकसभेला केलं मग आता लोकसभेचा एक परिणाम वेगळा आहे.
केलते.
आता विधानसभेचे उमेदवार आहेत, राहुल आवाडे साहेब आहेत, कारंडे साहेब आहेत, चोपडे साहेब आहेत. काय इकडचे वातावरण काय, चर्चा कुणाची आहे?
वातावरण तर अजून दोघांची पण चर्चा वाढते.
हा.
कारण की भाजपचे पक्ष असल्यामुळे तर भाजपचं एक वाढते.
मग कल कुणीकडे आहे लोकांचा, हवा कुणाची आहे सध्या?
हवा अजून तर काय असं सांगता येणार नाही.
अजून तर सांगता येत नाही.
अजून तर सांगता येणार नाही.
अजून काय सांगता येत नाही.
नाही.
इलेक्शनच्या दिवसाच्या अगोदर काय सांगता येत नाही. 5-4 दिवस, 5-4-5 दिवसाच्या अगोदर काय ते हवा कोणाची काय, आता लगेच कोण सांगू शकत नाही.
नाही तरी पण चर्चा असते लोकांच्या जरा.
नाही. चर्चा पण ते यायला पाहिजे, आवडत यायला पाहिजे. इच्छित जेव्हा आवडत दुसरं कोण नाही.
इचलकरंजीत आवडशिवाय दुसरं कोण नाही.
हा, दुसरं कोण नाही, आवडत पाहिजे.
आवडेच पाहिजे.
आवडत पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं, कोण पाहिजे?
म्हणून असं काय नाही, दोघं पण चांगलेच नेता आहेत.
बर, हे पक्का राजकारणी होणार आहे, त्यामुळं पूर्ण असं स्पष्ट.
दोघं चांगलेच आहे. घासाघासी होणार आहे तर आवडत येणार दिसते असं वाटतंय मला.
हा, घासाघाशी येणार पण आवाडे साहेब येणार.
आवडत येणार.
असं त्यांचं म्हणणं आहे. आणि हे पक्का राजकारणी म्हणते की दोघं पण चांगले उमेदवार आहेत.
दोघं पण नेता दोघं, शेवटी दोघं पण नेता आहेत.
हा,
आम्हाला दोघांपैकी कोणी आलं तरी आम्ही हॅपी आहे.
हॅपी आहे.
दोघं बी कोण पण आहे, पण इचलकरंजी चांगले ठेवायला पाहिजे एवढं विचार.
इचलकरंजी चांगली ठेवायला पाहिजे अशी इच्छा आहे.
इच्छा.
बघूया युवा वर्गासाठी काय वाटतंय, काय आशा तुम्हाला, काय नेमकं म्हणायचं आहे की आमच्यासाठी काय करायला पाहिजे?
आमच्यासाठी काय करायला काय आवडण तर केलेलं आहे बऱ्यापैकी, काय विषय नाही.
हा,
तर आता इलेक्शन बघूया आता त्यांचं काय काम, थोडं तर आपल्याला अपेक्षा आहे आवडत यायला पाहिजे.
ते काय काम करेल. ओके, यांची अपेक्षा आहे की आवाडे साहेब यायला पाहिजेत. बघूया आता आवाडे साहेब नेमकं येत आहेत का 23 तारखेला. तोपर्यंत बघत राहा Bol Bindhast.